नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण साबुदाणा वडा बनवणार आहोत. साबुदाणा वडा रेसिपी बनवणार आहोत. उपवासासाठी स्पेशल साबुदाणा वडा रेसिपी तयार करणार आहोत. तर आपण तयारी सुरू करूया. आपण साबुदाण्याचे वडे बनवणार आहोत उपवासासाठी. इथे मी साबुदाणे भिजत घातले होते रात्री, चांगले फुलून आलेले आहेत. ही जी वाटी दिसते या वाटी फुल भरून मी साबुदाणे रात्री भिजत घातलेले, चांगले तीन चार वेळा धुतले आणि पाण्यामध्ये भिजत घातले. पाणी पूर्ण साबुदाणे बुडेल इथपर्यंत पाणी घालायचं, जास्त म्हणजे जास्त पण ओव्हर घालायचं नाही. आता साबुदाणा आहे तर साबुदाण्याच्या वरचेवर पाणी आलं पाहिजे, इथपर्यंत बुडेल असं साबुदाण्यात पाणी घालायचं. आणि हे पूर्ण रात्रभर मी भिज भिजवून घेतलेले आहेत साबुदाणे. एवढेच वाटीभर साबुदाणे, फुल वाटी भरून साबुदाणे ते घातलेले आणि ते फुलून एवढे झालेले आहेत. ते मी हाताने थोडे खोलले आहेत, बघा फुलून कसे मस्त एकदम टप टपोरे फुललेले आहेत एकदम, बघा, आणि चांगले सॉफ्ट पण फुललेले आहेत. साबुदाणे मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेत कारण ते जास्तच फुललेले होते म्हणून. इथे मी चार छोट्या छोट्या साईजचे बटाटे आहेत ते घेतलेले आहेत, उकडलेले बटाटे आहेत, सोलून घेतलेले आहेत. आता आपण एक ह्या छोट्या किसणीने किसून घेणार आहोत. शक्यतो हाताने क-, कुस्करून पण घेऊ शकतो, पण हाताने कुस्करले की थोडेफार गाठी राहतात बटाट्याच्या, त्याच्यामुळे मी किसणीवर किसून घेणार आहे. छोट्या साईजचे चार बटाटे आहेत, मी त्यांना उकडून घेतले. कटिंग मध्ये कापून मी त्यांना उकडसं घातलं होतं, कारण कधी कधी बटाटा आतमध्ये खराब निघतो, बाहेरून जरी चांगला असला तरी. आता मी सोलून किसून घेते किसणीवर बारीक, हाताने कुस्करत नाही आहे, जेणेकरून पूर्ण हा बटाटा कुस्करला जाईल आणि आपल्याला नंतर सगळं मिक्स करताना व्यवस्थित सगळं मिक्स पण होईल. नाही तर कधी कधी बटाटा एकदम गठ्ठा राहतो, कुठे कुठे जाडसर राहतो आणि असं किसल्यामुळे तो कुठेही जाडसर राहणार आहे, पूर्णपणे बारीक स्मॅश होऊन जाईल तो आणि व्यवस्थित मिक्स करता पण येईल. आता एक वाटी साबुदाण्यासाठी मी येथे चार छोट्या साईज चार छोट्या साईजचे बटाटे घेतलेले आहेत, लहान बटाटे आहेत ते. आता हे उकडलेले बटाटे आपण आधी पहिले किसणीवर किसून घेऊया चांगले, अशा पद्धतीने बटाटे आपण किसणीने किसून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाण्याचं जे कूट आहे ते घालणार आहे. जेवढं तुम्हाला तुमच्या अंदाजाने घालता येईल तेवढं घाला, काही लोक जास्त पण घालतात, मी थोडं कमीच घातलं आहे अर्धी वाटीपेक्षा. चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत त्याच्यामध्ये.
याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या जे चिरून ठेवलेल्या आहेत त्या घालून घालणार आहे, बारीक चिरलेल्या आहेत. तुम्हाला पाहिजे तर याचा तुम्ही ठेचा बनवून सुद्धा घालू शकता. मी दोन हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत, जास्त मी घातलं घालत नाही आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला. काही लोकांना जास्त हिरव्या मिरच्या आवडतात, पण मी कमीच घालते शक्यतो. आता हे सर्व आपण मिश्रण हाताने मिक्स करून घेणार आहोत. बटाटा आणि साबुदाणा पूर्ण एकजीव होण्यासाठी आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. काही जण ह्याच्यामध्ये जिरा वगैरे पण घालतात साबुदाण्याच्या वड्यामध्ये, अगदी साबुदाण्याच्या खिचडीमध्ये पण घालतात, पण आम्ही साबुदाण्याच्या खिचडीमध्ये उपवासाच्या ह्याच्यामध्ये जिरा वगैरे वापरत नाही शक्यतो, खिचडीमध्ये किंवा वड्यामध्ये. कोथिंबीर वगैरे पण नाही वापरत. काही उपवासाचे पदार्थ आहेत ज्याला जे चालतं तेच वापरतो आणि आता मी ते एवढंच वापरलेलं आहे ह्याच्यामध्ये. हे आपण चांगलं एकत्र करून घेऊया, मिक्स करून घेऊया. इथे साबुदाणा आणि जे बटाटा आहे हे मिश्रण आपण एकत्र करतोय. साबुदाणे आणि बटाटा एकदम चिकट असतो, स्टिक स्टिकी असतो, त्याच्यामुळे आपण थोडं हे मिक्स करताना थोडंसं पाणी घेणार आहोत, एकदम कमी पाण्याचा हपका आपण घेणार आहोत, म्हणजे थोडासा ओलसरपणा त्याला येईल आणि ते मळायला एकदम चांगलं होईल मिक्स करायला. जास्त मळून असं घ्यायचं नाही, पीठ मळतो तसं, फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ वगैरे टाकलं आहे ते. आता हे आपलं साबुदाण्याचे मिश्रण, साबुदाणा वड्याचं सगळं जे मिश्रण आहे ते एकजीव करून झालेलं आहे, सगळं मी मिक्स केलेलं आहे बटाटा वगैरे. आता आपण याचे वडे करून घेऊया. किती चिकट आहे, थोडासा मी तेलाचा हात लावून घेणार आहे आणि वडे करून घेणार आहे. तुम्हाला जेवढ्या साईजचे पाहिजेत, लहान मोठे, तेवढे तुम्ही वडे करून घेऊ शकता. आणि जास्त चपटा वडा करायचा नाही आहे आणि गोल नाही, थोडासा गोल वडा तर नाहीच ठेवायचा, कारण मग आतमध्ये तळला जात नाही तो व्यवस्थित. पण चपटा जरी केला तरी तो जास्त चपटा नाही करायचा आहे. अशा पद्धतीने वडा सर्व बाजूने फुटणार नाही असं लॉक करून घ्या त्याला. बस एवढ्या साईजचाच वडा ठेवणार आहे मी. आणि आपण आता सगळे वडे आपण बनवून घेऊया.
अशा प्रकारे आपण सगळे वडे आपण करून घेऊया. इथे मी काही वडे तयार करून घेतलेले आहेत, बनवून घेतलेले आहेत. थोडंसं अजून मिक्स वड्याचं राहिलेलं आहे माझं, मी ते ठेवून दिलेलं आहे बाजूला. इथे मी काही वडे बनवून घेतलेले आहेत. आता हे आपण हे तेलामध्ये फ्राय करूया, तळून घेऊया चांगले. इथे कढईमध्ये तेल चांगलं तापलेलं आहे, तापून घेतलं आहे मी तेल चांगलं. Medium to medium to high गॅसवर हे वडे तळून घ्यायचे आहेत. तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि मीडियम गॅसवर ठेवायचं. स्लो गॅसवर वडे तळायचे नाहीत, नाहीतर वडे तळले जात नाहीत, चिकटणार खाली. आता आपण एक एक वडा सोडूया. जेवढे राहतील तेवढेच सोडा. आता ह्यांना थोडा वेळ आपण बिलकुल हात नाही लावायचा, कारण चिकट असतात, स्टिकी असतात साबुदाणा वगैरे, त्याच्यामुळे चमच्याला वगैरे पल आपल्या तळायला चिकटू शकतो. त्यामुळे ते थोडे फ्राय होऊ द्यायचे मीडियम गॅसवर आणि मगच थोडे फ्राय झाले, त्यांचे बबल्स थोडे कमी झाले की मग त्यांना पलटी मारायचे. आपण थोडा वेळ त्यांना फ्राय होऊ देऊया. फास्ट गॅसवर मी वडे तळत आहे साबुदाण्याचे. बिलकुल चमचा पलित हे लावलेला नाही आहे मी. आता मी त्यांना जरा बघणार आहे, परतून बघणार आहे पलटी मारतात काय. कारण आधीच जर आपण पलिता लावला ना की हा चमचा लावला ना त्याला, की ते चमच्याला पण चिकटतात आणि पलटी मारताना पण आपल्याला हे होतं. आता ते बरे बऱ्यापैकी सुटले, नाही तर ते एकमेकाला पण चिकटून जातात. आता मी एक एक पलटी मारत आहे. तिथल्या तिथे एक एक पलटी करून घ्या वडा. आता मी एकदा पलटी मारलेले आहेत. आता ह्या साईडने पण व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. मीडियम गॅसवर फ्राय करणार आहे. मीडियम टू हाय गॅसवरच फ्राय फ्राय करून घ्यायचे, स्लो गॅसवर फ्राय करायचे नाहीत. आणि जेवढे बसतील तेवढेच वडे त्यात सोडायचे. तुमच्याकडे कढई असेल, पॅन असेल, कशात पण, कारण ते एकदम चिकटतात एकमेकाला, त्यामुळे जास्त सोडायचे नाही आहेत. वडे चांगले फ्राय झालेले आहेत. मीडियम टू हाय गॅसवर मी हे फ्राय करून घेतलेले आहेत. शक्यतो मीडियम गॅसवरच ठेवा, जास्त जर तेल तापलं असेल तर. आणि चांगले दोन्ही बाजूने चांगले खरपूस तळून घ्या. आता हे आपले वडे चांगले फ्राय झालेले आहेत. पलटी मारताना पण व्यवस्थित पलटी मारा, नाहीतर तेल अंगावर उडू शकतं. आता हे आपले वडे झालेले आहेत, आपण हे काढून घेणार आहोत.
आपण हे दुसरे वडे घातलेले आहेत अजून. आता हे पण मी मीडियम गॅसवर फ्राय करते कारण आपलं तेल चांगलंच तापलेलं आहे. एक मिनिट तर त्याला बिलकुल प चमचा लावायचाच नाही आहे. एक मिनिट चांगलं त्याला तळू द्यायचं आणि एक मिनिटानंतरच ते पलटी मारायचे. आपण हे पण नंतर एक मिनिटानंतर चांगले पलटी मारूया. आता आपण हे चांगले पलटी मारून घेऊया. हळूच पलटी मारायचे, नाहीतर तेल सर्व अंगावर उडू शकतं. आणि वडे तळताना पण जरा लांब राहायचं असतं, कारण साबुदाणा असल्यामुळे तो तेलामध्ये कधी कधी फुटतो पण आणि तेल उडतं अंगावर. आता हे पलटी मारलेले आहेत. आता हे आपण चांगले फ्राय करून घेऊया. आपले इथे सर्व वडे तयार झालेले आहेत, फ्राय करून झालेले आहेत. मीडियम साईजचे वडे आहेत हे, जास्त लहान नाही आणि जास्त मोठे तर मी केलेच नाही आहेत. आपले सर सर्व वडे फ्राय करून झाले आहेत. आता आपण हे सर्व करूया. आपण हे साबुदाण्याचे वडे आता आपले तयार झालेले आहेत आणि हे आपण एका डिशमध्ये ओल्या नारळाच्या चटणीबरोबर सर्व केलेले आहेत. ही पण उपवासासाठी चटणी केलेली आहे मी. फक्त ओला खोबरा, मिरची, मीठ थोडंसं चवीनुसार आणि थोडीशी साखर आणि थोडंसं तेल टाकून मी ही चटणी तयार केलेली आहे. मिक्सरला वाटून घेतलेली आहे. आणि आपले हे साबुदाण्याचे वडे आणि चटणी, खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे आणि मस्त अशी साबुदाण्याचे वडे तयार झालेले आहेत. तुम्ही करून पहा उपवासासाठी. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.